माझ्या लहानपणीच्या कालचक्राबरोबर फिरणारं हे त्या काळच्या मुंबईतलं हे असं ध्वनिचक्र होतं. मला वाटतं मला आवाजाच्या आठवणी फार दिवस राहतात. याचा अर्थ माझी स्मरणशक्ती चांगली असे मुळीच नाहीये. अजूनही आंघोळीला जाताना आठवड्यातून 3 वेळेला मी बाथरूममध्ये टॉवेल न्यायला विसरतो. पण माझ्या आवाजाच्या दुनियेमध्ये सगळ्यात जास्त रंग कोणी भरला असेल तर तो संगीताने. मी 3-4 वर्षाचा असतानाच आम्ही गावदेवी सोडून मुंबईतल्या जोगेश्वरीला राहायला आलो. 55-56 वर्षापूर्वीची जोगेश्वरी हे एक अमराया आणि ताडांच्या झाडांचं जंगल होतं. त्या काळच्या मुंबईमध्ये सुद्धा भारी गर्दी असं म्हणून काही कारकुनी पेशातल्या लोकांनी सरस्वती बाग म्हणून एक टुमदार घरांची सहकारी वसाहत केली होती. त्यातल्याच एका घरातल्या 2 खोल्यात आमचं बिराड होतं. तिथल्याच लोकल बोर्डाच्या शाळेमध्ये मी माझ्या पाठीवरती पहिली श्री गिरवली. तिथे एक रामेश्वराचं देऊळ होतं. ज्या काळामध्ये लहान मुलांचं प्रसादाच्या खिरापतीकडे लक्ष असतं त्या काळात माझं लक्ष मात्र कीर्तनकाराच्या कथेमध्ये आणि अभंग, श्लोक, आर्या यांच्या गाण्यामध्ये असायचं. देवळातल्या देवाशी काही माझी फारशी सलगी जमली नाही, पण देऊळ असं म्हटलं की लहानपणी त्या देवळात ऐकलेली ही कथा, कीर्तनं, भजनं आजही माझ्या कानावरती यायला लागतात. रामा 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 रघोत्तमा रामा. आमच्या कुटुंबात गाणं म्हणायला किंवा ऐकायला जायला कुणालाही मज्जाव नव्हता. माझी आजी तर कोकणी गाणी म्हणून आमची फार छान करमणूक करायची. तिथे ते अगदी सुक बांगड्याची कडी गोदेव कुमीर सांग झाली थोडी, सुक बांगड्याची कडी गोदेव कुमीर सांग झाली थोडी, हे किंवा माझी मावशी एक गाणं म्हणायची, चांग कोळाची म्हण आन आमान माका धार ओतून दिलेली, हे देवा धार ओतून दिलेली. कुठल्या तरी माहेरवासनीचं हे 40-50 वर्षापूर्वी ऐकलेलं गाणं मला अजून सुद्धा आठवतंय. पहिल्या महायुद्धाच्या वेळेला ब्रिटिश सोल्जरांचं एक गाणं अतिशय पॉप्युलर होतं, it's long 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 way to Tipperary वगैरे. सभोवताली माणसं बसून करमणुकीचे कार्यक्रम करायच्या माझ्या बहुरूपी कारकिर्दीची सुरुवात ही अशी वयाच्या 3ऱ्या-4थ्या वर्षी झाली. मग आम्ही पार्ल्याला राहायला आलो. आता आमच्या घरालाही 52वं वर्ष लागलं. पार्ल्याच्या टिळक विद्यालयात नाव घातलं. इथे मला 2 गोष्टींचा लाभ झाला. एक म्हणजे पार्ल्याच्या टिळक मंदिरातल्या ग्रंथालयातली पुस्तकं आणि दुसरी म्हणजे माझ्या वडिलांनी माझी गाण्याची आवड पाहून मला आणून दिलेली बाजाची पेटी. पार्ल्याला एका लहानशा चिमुकल्या अशा खोलीमध्ये दत्तोपंत राजोपाध्ये मास्तरांचा पेटीचा क्लास होता. इथे माझं संगीताचं शिक्षण सुरू झालं. घरात संध्याकाळी जे काही पानात पडेल ते खाल्लं की माझ्या धाकट्या भावाने तबल्यावर ठेका धरायचा आणि माझं पेटीवादन.
आम्ही दोघे नेहमीचे यशस्वी कलावंत आणि ऐकायला माझे वडील आणि आई हे प्रेमळ श्रोते. आणि वाजवायचं काय, बालगंधर्वांची गाणी. बालगंधर्व हे तर त्या काळातल्या असंख्य लोकांप्रमाणे आमच्याही घरातलं सुरांच्या दुनियेतलं आराध्य दैवत होतं. अहो, वडिलांच्या बरोबर त्यांची नाटकं पाहायला जायचा दिवस म्हणजे दिवाळी दसराच. एकच प्याला, मानापमान, स्वयंवर, सौभद्र, संशय कल्लोळ. मग ती गाणी मामाने आणलेल्या फोनोच्या करण्यातून ती प्लेट झिजेपर्यंत ऐकायची आणि पेटीवर लगेच त्याच गाण्यांचा दणका. आणि योगायोग असा की आमच्या राजोपाध्ये मास्तरांच्या क्लासच्या गॅदरिंगला बालगंधर्व अध्यक्ष आणि त्यांच्यापुढे माझं पेटीवादन. मी पेटी वाजवायला सुरुवात केली आणि बालगंधर्व मागे बसले होते अध्यक्षस्थानी, ते स्थान सोडून समोर येऊन मांडी घालून माझ्यापुढे बसले. मी दणकून वाजवायला सुरुवात केली. बालगंधर्वांच्या पुढे सत्यवदे वचनाला वाजवायचं म्हणजे शिवाजी महाराजांना भवानी तलवार कशी चालवावी हे दाखवण्यासारखं होतं. पण एवढी अक्कल आम्हाला कुठे होती त्यावेळेला. बालगंधर्वांचं गाणं हा एक शब्दांनी व्यक्त करता येण्यासारखा अनुभव नाहीये.